नमस्कार, राम राम, सुप्रभात सगळ्या शेतकरी मित्रांना. मी अजित कदम शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आज आहे मोडनिंबचा बाजार आणि आज आहे गणेश चतुर्थी. शनिवारी हा बाजार असतो. तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे हा बाजार असतो. बऱ्याच लोकांना ॲड्रेस माहीत नाही, विचारतात. तर माढा तालुक्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये हा बाजार आहे आणि आज गणपती येत आहेत. हा बाजार वरचीवर नितळत चाललाय बघा मित्रांनो. गायींची संख्या कमी व्हायला लागली, गिरायकांची संख्या कमी व्हायला लागली. पूर्ण हा इथं गचागच माणसाला शिरायला जागा नव्हती, इतका बाजार भरलेला असायचा. आणि उद्या सांगोला बाजार आपण कव्हर करतोय रविवारी. तर बघा आज किती मोकळा मोकळा बाजार आहे. सकाळचे आठ वाजून गेले तरी पण बाजारामध्ये गिरायक नाही. आणि जे गे माणसं दिसत आहेत ते गाय मागं आलेलीच माणसं आहेत. त्यातल्या त्यात आपण आज टॉपच्या गायी याच्यामध्ये कव्हर करणार आहे.
या जाहिरात काय असं हो, आज सहा काय
किती आणलेत गाई? किती आणले त्या? सहा. काय दर आहे आज गायींचा?
कोणत्या
कालवडीचा, गाईचा सांगा.
पंच्याहत्तर सांगतोय आता, नऊदा नऊदा पिती येली.
येलेले. किती वेत आहे?
ही दुसऱ्यांदा येली.
दुसऱ्यांदा. पहिल्या वेतच आहे का हे?
हे पहिलं राय.
पहिला रो. दाताला?
चौसा आहे.
दाताला चौस. हिचं काय सांगता?
तिचं पंच्याहत्तर सांगतो.
सत्तर पंच्याहत्तरची रेंज आहे बघा. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल. आणि मोठी गाय
तिचं पंच्याहत्तर सांगतोय. किमती सगळ्या सारख्याच आहे तरी.
सारख्याच आहे त्या. व्यवहाराला बसल्यावर अजून कमी जास्त होते. नंबर सांगा, नंबर सांगा शेठ.
त्र्याण्णव पंचवीस एकोणपन्नास चौऱ्याहत्तर सत्याहत्तर.
हां हां चौऱ्याहत्तर सत्याहत्तर. आता बघा,
पिकअप आमच्यातलं जाई पण गडी नाही इथं.
आता बघा तुमच्या कासा आणि किंमत पण बघा.
नाही गाय बघा गेलं.
पंच्याहत्तर सांगतात म्हणजे बऱ्यापैकी आपल्याला साठ पासष्टला गाई सुटतील. दहा वीस लिटरच्या गाई आहेत बघा. पाठीमागून तुम्हाला ऑर्डर दाखवतोय, बघू शकतात. सगळ्यांची किंमत त्यांनी पंच्याहत्तर सांगितलेली आहे. काय कालवड आहेत, काय दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या गाय आहेत. ही त्यातली त्यात कच्ची गाय आहे जरा. हम्म बघा मित्रांनो, ही एक वासरू आहे बघा पहिल्या वेताचा. पहिल्या वेताच आहे कालवड. दाताला
दाताला सहा दात आहे, पाडा गेलेला आहे.
सहा दात पाडा गेलेला आहे बघा. एक नंबर ऑर्डर केलेले आहे. अजून टाइम पण घेईल,
टाइम दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस घेईल. आणि ती पलीकडली दुसऱ्या वेताची दाताला जुळलं.
जुळ ती ती बी दुसऱ्या दादाकडे.
काय सांगता किंमत ही जी येले?
एक दहा सांगितलं.
एक दहा. एक दहाच्या पटीतल्या किमती आहेत बघा. ती पण येलेली बघू शकता.
कसे आहे चमक बघा शेतकऱ्याचे.
पण त्यानेच नका.
तुमच्यामध्ये काय होईल किंमत कमेंटमध्ये सांगा. सांगायला किंमत सांगितलं ते पण देताना व्यवस्थित जातील. आपण नंतर याचा ब्लॉग बनवणार आहे की कालवड कितीला गेले, <clears throat> त्याआधी कालवड काय मापचा आहे बघून घ्या. आणि आता आपण पूर्ण बाकीचा बाजार कव्हर करणार आहे. मोडनिंब गाय बाजार, गाय खरेदी विक्री व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनवून राहा. तर मित्रांनो, अण्णा ढाणे ढाणे वस्ताद कुर्डुकर यांच्या दावणीला आपण आलोय. तर ही एक वेलेली गाय आहे बघा, ही गाभण गाय आहे आणि हे पहिल्या त्याचं वासर आहे, जिचा व्यवहार आता चालू आहे. सोडलेली आहे कालवड. दोन, एक गाय आणि एक वासरू सोडलेला आहे बघ. कसे आहेत मामा दाताला कालवड?
साधा ते काय कडदात करते.
कडदात एक करते. काय सांगितलं पहिल्या त्याचे
दोन्ही त्याची ऐंशी ऐंशी हजार रुपये किंमत.
फक्त एकदम मापात सेलच चालू आहे बघा फुकट, कारण बाजारच नितळायला लागलेला आहे, परिणाम त्याचा बाजारावर व्हायला लागलाय.
हम्म हम्म फुकट.
तर आज व्यवस्थित मापामध्ये बसतील. आज किती गाय आहेत टोटल आपल्या?
बारा.
बारा गाय आहेत बघा. एक डझन गाय आणलेल्या आहेत आणि सगळ्या टॉपच्या गायी, खात्रीशीर गायी दावणीला इथं मिळतात.
लय जोड आहेत. ही मोठी जोड आहे, ही जोड आहे. पलीकडली मोठी. हा.
पूर्ण गाय तुम्हाला दाखवतो बघा. ऐंशीच्या पटीमधल्या गायी बघू शकता. येलेले घोड्यासारखं कालवड आहे, पायामध्ये अंतर, हाईट, पाक्याला निर्मळ, शितोडी कच्चे, शी कालवड भरलेले.
मोठं पाहिजे बरं आपल्याला.
पैसा काय दामाना द्या. व्यापारी. ऐका ऐका की,
शेतकऱ्याची गाय बघा, आयरगावची गाय, मोठ्या गोट्यातली गाय. व्यवहार चालू आहे, नोट घेतल्या, काय दर होते बघू. कालवडीचा बाजार बघू बघा आपण आता. काय सांगितलं जोडीचं? चाळीस हजार. फायनल काय होईल? पस्तीस ला जोडी. आदत भांडी बुंडी आहे ती बघा, एकदम कातणीला मऊ जरत.
नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव झिरो सहा
हा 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 तेवीस. जोरात. किती आहेत आज?
हा, सात आहे ती सात.
सात आहे ती बघा. ह्या तुडीतले आहे ते.
त्या पा ह्याच्या पैसे ये ना पैसे.
काय सांगितलं?
त्याचं वीस हजार रुपये.
वीस हजार फक्त.
हा? याला
पंधराला मागितले. पंधराची मागणी आली बघा. वीस हजार मालक सांगते. काय दरात विकलं जाईल सांगा. आज किती आणलेत?
काय ते हा ठीक आहे.
दहा आहे ते. ह्याच तुडीतले आहेत सगळे. निर्मळ आहे ते बघा सगळे वासरं एकदम जोरात. काय रेंज मध्ये जाते ते?
हे फायनल पंचवीस पर्यंत आहे ते सगळं.
पंचवीसचे.
हा, पंधरा पंचवीस दहा ते बाटकं दहाला.
बरोबर.
हे राजा.
नंबर सांगा.
शहात्तर वीस त्र्याऐंशी एकसष्ट चौतीस.
हा त्र्याऐंशी एकसष्ट चौतीस. तर मित्रांनो, अं, बाजार तसा पातळच आहे, <clears throat> म्हणजे गर्दी जास्त नाहीये. तर पंच्याहत्तर सत्तरच्या रेंजमध्ये पहिल्या वेताची भात्या गाई तुम्हाला मिळून जातील. अजून काय गुलाल पडल्यानंतर किमती फुटल्यानंतर आपण व्हिडिओ बनवणार आहे. तर शेतकऱ्याच्या चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला येणारे अपडेट तिथं मिळत जातील. लाईव्ह थोड्या वेळाने आपण येत असतो. लाईव्हमध्ये काय विकलेल्या गाई तुम्हाला पाहायला मिळतील, लाईव्ह सौदे पाहायला मिळतील. आता बाजार भरतोय, त्याच्यामुळं लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.